नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. बदलापूर शहरात लैंगिक अत्याचार प्रकरणी माध्यमांतून वार्तांकन करणाऱ्या महिला पत्रकार आणि डिजिटल माध्यम आपले बदलापूरमधून सातत्याने पाठपुरावा केल्याबद्दल शिंदे शिवसेनेचे शहर प्रमुख आणि माजी नगराध्यक्ष असणारे वामन म्हात्रे यांनी तू अशा बातम्या करते जसा तुझ्यावरच रेप झाला असे वामन म्हात्रे ते मला उद्देशून म्हणाले असा आरोप पत्रकार मोहिनी जाधव यांनी केला. त्यानंतर पत्रकार मोहिनी जाधव यांनी पोलीस स्टेशनला धाव घेऊन गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली.
त्यानंतर मी घरी गेले. घरी गेल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा मी शाळेबाहेर जे आंदोलन सुरू होतं त्या ठिकाणी वार्तांकन करण्यासाठी जात होते. आणि अशा वेळी जेव्हा मी नगरपालिका, जुनी नगरपालिका या रोडवर जेव्हा आले त्यावेळेला समोरूनच संबंधित व्यक्ती वामन म्हात्रे, जे आमचे माजी नगराध्यक्ष होते बदलापूर शहराचे, ते येत होते त्यांच्या सहकाऱ्यांसोबत. आणि त्यावेळेला त्यांनी मला थांबवलं आणि मला म्हटलं त्यांनी की मोहिनी, तुम्ही पत्रकार आग लावणाऱ्या बातम्या करता आणि निघून जाता. तर मी त्यांना म्हटलं आम्ही काय असं काम केलं आणि कुठल्या अशा आग लावणाऱ्या बातम्या केल्या, जी सत्यता आहे ती सत्यता पडताळूनच आम्ही बातम्या केलेल्या आहेत. मग ते मला म्हणाले की तुम्ही आधी बघायला पाहिजे होतं की बलात्कार झालाय की विनयभंग झालाय, तुम्ही आपल्या बातम्या लावत सुटता, तर तुमच्यावरच खरं तर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. मी त्यांना म्हटलं जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही पोलिसांना सांगू शकता. तर त्यावेळेला ते मला म्हणाले जसं काय तुझाच रेप झालाय तसं तू बातम्या करायला या ठिकाणी येते. अशा प्रकारचं गलिच्छ अर्वाच्य भाषेत त्यांनी माझ्याशी वर्तन केलेलं आहे आणि विचित्र हावभाव होते त्यांचे.
दुसऱ्या दिवशी शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केले आणि राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्यक्ष पत्रकार मोहिनी जाधव यांच्या समवेत पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित राहून गुन्हा नोंदवून घेतला. या झालेल्या घटनेचा शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी इन्कार केला असून हे मला अडकविण्याचे राजकीय षडयंत्र असल्याचे सांगितले आणि आम्ही कायदेशीर लढाई लढणार असेही सांगितले.
मी फक्त तिला विचारलं, मोहिनी, तुम्ही 3 दिवसापासून हे आंदोलन लोकांनी एकत्र यावं तुम्ही हँडल करत होता, तर लोकांना सुद्धा तुम्ही त्या सत्य परिस्थिती सांगायला पाहिजे, तुम्ही तिथनं निघून जायला नाही पाहिजे, एवढं बोललो. परंतु काही ठाण्यातले नेते आणि काही इथल्या आमच्या लोकल एक दोन महिला होत्या, त्यांनी हा कट रचून मला बदनाम करण्यासाठी हे केलेलं आहे. मी आमच्या घरातली किंवा आमची संस्कृती नाही, आम्ही महिलांचा आदर करतो. वामन म्हात्रे सर्वात जास्त, तुम्ही पत्रकार या ठिकाणी आहात, लोकल पत्रकार आहात, वामन म्हात्रे सर्वात जास्त या महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी काम करतो.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.